Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भेंडवडे गावातील नागरिकांचे पूर परिस्थितीमुळे स्थलांतर. भेंडवडे, तालुका हातकणंगले येथील नांगरे गल्ली, पाटील गल्ली, हुजरेमळा, कोळीमळा, चव्हाण व निकममळा परिसरातील नागरिकांचे वारणा नदीला आलेल्या पुरामुळे स्थलांतरित करण्यात आले आहे. तर भेंडवडे येथील शासकीय रुग्णालयात वारणा नदीचे पाणी घुसल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी भेंडवडे ग्रामपंचायतीला वारणा नदीच्या पुराच्या पाण्याने विळखा घातला असून पावसाचे प्रमाण कमी न झाल्यास वारणा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होऊन भेंडवडे गावात पुराचे पाणी शिरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2019 नंतर पुन्हा एकदा भेंडवडे गावाला महापुराचा धोका निर्माण झाल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. सदर नदीपात्राच्या शेजारी असणारी सर्वच लोकवस्ती ग्रामपंचायत प्रशासनाने हलवली असून सदर परिसरातील नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. परिणामी हळूहळू अनेक लोकांनी आपले स्थलांतर सरकारी शाळा व परिसरात करण्यास सुरुवात केली असून ग्रामपंचायत प्रशासन पुरावरती नियंत्रण ठेवून असल्याचे दिसत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.